नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes and Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सध्या घटस्थापना म्हणजेच नवरात्रोत्सवचा प्रारंभ झालेला आहे. तर ही घटस्थापना का केली जाते, त्याच्या पाठीमागची कारणं कोणती आहेत, पौराणिक कथा काय आहेत आणि हे घटस्थापना करण्यापाठीमागचा इतिहास काय आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण पौराणिक कथा काय आहेत ते आपण पाहूयात. तर नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते, घरामध्ये घटस्थापना केली जाते आणि याचा संबंध हा थेट आपल्या कृषी संस्कृती म्हणजेच शेतीसंबंधी येतो. घटस्थापना आपण करतो तर ती का करतो असा आपल्याला जसा प्रश्न पडतोय, तसंच आपली मुलं मोठी होतात तसं तसं त्यांना देखील हा प्रश्न पडणार आहे. त्यासाठी आपल्याला या संबंधीची माहिती हवी आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण पाहूयात कथा. नवरात्र उत्सव साजरा करण्याच्या दोन कथा आहेत. त्यातील पहिल्या कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि वरदान मागितले की विश्वातील कोणताही देव किंवा राक्षस किंवा मनुष्य त्याला मारू शकत नाही. हे वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने दहशत निर्माण करायला सुरुवात केली आणि त्याची दहशत थांबवण्यासाठी म्हणून दुर्गादेवी शक्तीच्या रूपात जन्माला आली. दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यातले युद्ध 9 दिवस चालले आणि 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला आणि तो दिवस म्हणजेच दसरा. आणि यामुळेच आपण देवीची 9 दिवस उपासना करतो, तिची पूजा करतो. ही झाली पहिली कथा. तर दुसरी कथा काय आहे ते जाणून घेऊयात. जेव्हा भगवान श्रीराम लंकेवर हल्ला करणार होते त्यापूर्वी त्यांनी माता भगवतीची पूजा केली. रामाने रामेश्वरमध्ये 9 दिवस देवीची पूजा केली आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने प्रभू श्रीरामाला विजयाचे आशीर्वाद दिले. त्यानंतर 10व्या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा पराभव करून लंका जिंकली. या दिवशी विजयादशमीचा म्हणजेच दसरा साजरा केला जातो. तर ही अशी आख्यायिका आहे आणि त्यामुळेच या दिवशी रावण दहन देखील केलं जातं. तर ह्या झाल्या काय आपल्या पौराणिक कथा. त्या याच्या पाठीमागचा नक्की इतिहास काय आहे ते आपण जाणून घेऊयात. घटाची पूजा करण्याचा मान समस्त स्त्रियांचा. उपवास असेल, देवीची आराधना असेल तर हे पुरुषांना करण्याची मुभा आहे, पण घटस्थापना करण्याचा अधिकार निर्विवादपणाने मिळवलाय तो फक्त स्त्रियांनी. तर त्याच्या पाठीमागची कारणं कोणती आहेत? तर नवरात्र उत्सवाचा घटस्थापना परंपरेचा इतिहास काय आहे त्यामागचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर प्राच्यविद्या पंडित शरद पाटील यांची इतिहासाची मांडणी आपल्याला या ठिकाणी सोबत करते. ते सांगतात, घटस्थापना म्हणजे निवृत्ती दुर्गेचा उत्सव. घटस्थापनेमध्ये स्त्रिया खरे तर करतात काय, तर स्त्रियांनी शेतीची केलेली नक्कल म्हणजे माणसाचे वर्तन हे जाणीव आणि नेणीव यापासून बनलेले असते. माणूस जाणीवपूर्वक ज्या कृती करत असतो त्यासोबतच मेंदूच्या मागच्या पटलावर अबोधावस्थेत हजारो वर्षांच्या परंपरा, संस्कार हे रुजलेले असतात. मग आता आदिशक्ती नेमकी कोण? घटस्वरूपात तिची पूजा का केली जाते? स्त्रिया घटस्थापना करतात म्हणजे स्त्री शक्तीची, सत्तेची नेणीव त्या जागृत ठेवतात आणि यातूनच आकार घेतो घटस्थापनेचा उत्सव. तर घटस्थापनेचा उत्सव म्हणजे काय, तर स्त्री सत्ता असण्याच्या काळात आपला गणसमाज गणा होता आणि या गणाची मुख्यता ही कोण होती तर स्त्री. आणि यातूनच गणमाता प्रेरणा देते ती म्हणजे पाऊस पडला की बी पेरायचं असतं. स्त्रीसत्ताक समाजामध्ये स्त्रिया शेतीच्या शोधकर्ता ठरलेल्या आहेत. तोपर्यंतचा समाज हा भटकंतीचा समाज आहे. उदरनिर्वाहासाठी शिकारी करणं, मासेमारी करणं, कंदमुळं गोळा करणं ही कामे समाज करत होता आणि यामध्ये या स्त्री व पुरुष या दोघांचा समावेश आहे. खरे तर निसर्गाने स्त्रियांवर एक मुख्य जबाबदारी दिलेली आहे, ती म्हणजे अपत्य निर्मितीची. स्त्रिया जेव्हा गरोदर असायच्या तेव्हा त्या वस्ती करून राहायच्या. मानवी संस्कृतीचा इतिहासच मुख्यतः सांगतो की अशी वसाहत माणसाने नदीकिनारी केली. स्त्रियासुद्धा अन्न पाणी सहज उपलब्ध व्हावं यासाठी नदीकिनारी त्यांनी राहायला सुरुवात केली आणि गरोदरपणाच्या काळात त्यांच्या असं लक्षात आलं की आपण जे काही फळं खातोय त्याचे बी नदी काठी रोवले की त्यातून झाड येतं आणि झाड उगवेल याची वाट बघण्यापेक्षा त्यांनी काय केलं तर एक काठी घेतली आणि त्याचं समोरचं जे टोक आहे तर ते टोक टोकदार केलं आणि या काठीच्या सहाय्यानं नदीच्या गाळाच्या मध्ये या बिया पेरल्या आणि हीच होती शेतीच्या शोधाची सुरुवात आणि यातूनच अन्न मिळवण्याची एक व्यवस्था सुरू झाली. आम्ही शेतीचा शोध लावला ही नेणिवेतली गोष्ट घटस्थापनेतून स्त्रिया व्यक्त करत असतात आणि म्हणूनच काय म्हटलं जातं तर शेतीचा शोध कोणी लावलेला असेल तर तो स्त्रियांनी, हा त्याच्या पाठीमागचा इतिहास आहे. आपण पौराणिक कथा ऐकलेल्या आहेत पण त्याच्या पाठीमागचा इतिहास आपल्याला माहिती नाही, तर तो जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर घटस्थापनेच्या संदर्भातली ही जी काही माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओज आता रेग्युलर येतील. काही कारणांमुळं मला व्हिडिओज अपलोड करता आले नव्हते. जे माझ्या म्हणजे जवळचे आहेत, ज्यांना जे मला चांगली ओळखतात तर त्यांना त्याची कारणं माहिती आहेत, त्यामुळं आता जास्त काही बोलत नाही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नंतर भेटूयात. धन्यवाद.